आणखीन महत्वाचे आहेत की दोन ठाकरे बंधूंचे राजकीय सूर जुळवण्याचा किंवा जुळण्याचा मार्ग कुठेतरी सुरू असताना त्यांचं मनोमिलन मात्र पूर्णपणे झालेलं दिसत नाहीये, कारण त्यांच्यामध्ये कुठेतरी अजूनही devendra fadnavis किंवा काही नेते येऊन चर्चा करू शकतायत, ती दिशा बदलवू शकतायत असं स्पष्टपणे दिसतंय. आणि त्याचबरोबर इतर पक्षातल्या नेत्यांची पण सातत्याने भेटीगाठी त्यांच्या आपण पाहिलेल्या आहेत गेल्या काही महिन्यातल्या राज ठाकरेंबरोबरच्या, या सगळ्याचे संदर्भ आपण कसे पाहतो?
पूर्वी आपण जर पाहिलं तर खरं तर जसं तू म्हटले आणि मी आधीही म्हटलंय की ज्या पक्षाकडे एकही नगरसेवक नाही त्या पक्षाच्या भेटीसाठी अनियोजित बैठक किंवा मग गुप्त बैठक थेट राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis घेतात आहे. मग हे बलाढ्य वाढवण्यासाठी मागच्या दीड महिन्यासाठी दीड महिन्याच्या चर्चा रंगवल्या गेल्या का, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा म्हणजे की सतत चर्चा सुरू होत्या तेव्हा raj thackeray समोर येऊन काहीच बोलले नाही. एका दिग्दर्शकाला दिलेल्या मुलाखतीत राज ठाकरेंनी या चर्चेला सुरुवात केली. पहिली मुलाखत प्रसारित झाली त्याच दिवशी uddhav thackeray एका कामगार सेनेच्या कार्यक्रमात म्हटले की आम्हालाही काही प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे या सगळ्या महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या. या चर्चा तब्बल दीड महिना सुरू राहिल्या. मी स्वतः त्या दिवशी त्या कामगार सेनेच्या कार्यक्रमाला वार्तांकन करत होतो. त्याच्यानंतर अनेक शिवसैनिकांच्या मनसैनिकांच्या आपण प्रतिक्रिया घेतल्या. त्यानंतर हे वजन वाढत गेलं, या चर्चा रंगत गेल्या. या चर्चा रंगत गेल्यानंतर दोन्ही पक्षातले जे नेते मंडळ आहेत ते एकमेकांसोबत संपर्कात आलेले आपल्याला पाहायला मिळाले. नुकतंच एका लग्नातला व्हिडिओ आपण समोर पाहिला, त्यावेळेस आमदार सुनील प्रभू आणि माजी आमदार नितीन सरदेसाई हात मिळवताना आपल्याला पाहायला मिळाले. असं सगळं वातावरण महाराष्ट्रात तयार झालं होतं. मनसैनिकांच्या शिवसैनिकांच्या मनात वातावरण तयार झालं होतं, बॅनरबाजी होत होती आणि त्याच्यानंतर हा राजकीय गेम चेंजर मुवमेंट आजची ही झाली.
अगदी अगदी
मग ह्यामुळे संकेत कुणी कुणाला दिलेत हा खरं तर प्रश्न आहे. ज्या उद्धव ठाकरेंसोबत राज ठाकरेंच्या चर्चा उद्धव ठाकरेंच्या नावासोबत.
बरोबर आहे, अगदी गेम चेंजर मूव्ह आहे नक्की आहे. दरम्यान क्षणभर थांबते थांबवते अजय, नितेश राणेंनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
फडणवीस साहेबांचे संबंध सगळ्याच पक्षामध्ये अतिशय चांगले आहेत आणि आणि राजसाहेब पण नेहमी दिलखुलास पद्धतीने ते दोघंही भेटतात आणि म्हणून काही कारणं असतील, भेटले असतील, तर त्याच्यामध्ये असं काही वेगळा दृष्टिकोन बघण्याचा काही गरज नाही. आमच्या महाराष्ट्रामध्ये राजकारणाच्या पलीकडे पण संबंध ठेवण्याची प्रथा आहे. हे राजकारणाच्या पलीकडे आम्ही एक दुसऱ्याला भेटतो, एक दुसऱ्याबरोबर चर्चा करतो आणि घरगुती पण संबंध असतात. राजसाहेब आणि फडणवीस साहेब, राजसाहेब आणि राणे कुटुंब एक वेगळा संबंध आहे. म्हणून अगर दोघं भेटले असतील तर त्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला आणि परंपरेला अनुसरून आहे.
तर अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिलेली आहे.
बघतोय.